वळूया आता पुढील बातमीकडे. मागील काही दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जयंत पाटील आणि भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यात आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावर टीका करताना खालच्या पातळीवर जाऊन टीका केली होती. या टीकेनंतर राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगल्या होत्या. आमदार पाटील समर्थकांनी सांगलीत जाहीर सभा घेऊन गोपीचंद पडळकर यांच्यावर टीका केली होती. दरम्यान आता जयंत पाटील यांनी एका विशेष मुलाखतीमध्ये गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या टीकेवर प्रतिक्रिया दिली आहे. सांगली जिल्ह्यातील ईश्वरपूर या शहरातील एका कार्यक्रमात आमदार जयंत पाटील यांची विशेष मुलाखत होती. यावेळी पाटील यांना आमदार पडळकर यांच्या टीकेबाबत प्रश्न विचारण्यात आले. यावर बोलताना जयंत पाटील यांनी पडळकर यांचे नाव न घेता फटकारले. ईश्वरपूरमधील एका विशेष मुलाखतीमध्ये आमदार जयंत पाटील यांनी भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांचे नाव न घेता फटकारले. गोपीचंद पडळकर यांनी केलेली टीका याआधी कधी तुमच्या चाळीस वर्षाच्या राजकारणात केली नव्हती. तुमच्या आईवडिलांबद्दल केलेल्या टीकेवर तुम्ही काही विश काहीच रिॲक्ट झाला नाहीत. तुमची काय भावना आहे असा प्रश्न मुलाखतीमध्ये आमदार पाटील यांना विचारण्यात आला. यावेळी बोलताना जयंत पाटील म्हणाले, क्या बडा तो सबसे दम बडा. मागे मी एकदा कुठेतरी सांगितले होते की आपलं नाव ऐकलं नाही असं एकही गाव नाही आणि सगळ्यांना हाणलं नाही तर जयंत पाटील माझं नाव नाही, असं प्रत्युत्तर जयंत पाटील यांनी दिलंय. जाऊ दे, वेळ येईल. आम्ही सगळे वाळवे तालुक्यातील लोक फार हुशार दमदार आहेत. काळ वेळ बघू, आपला असेल तर त्याला समजावून सांगायचं, विरोधक असेल तर दुर्लक्ष करायचं, जो आपला नाही त्याला आपण सुधरवण्याचा प्रयत्न करायचा नाही, असंही जयंत पाटील म्हणाले.
आपला नाही त्याला सुधारण्याचा प्रयत्न कशाला करायचा?
नाही, असं कसं आहे बघा, असं आहे की राग आला आणि काही वेळेला वेदना पण असतात ना, म्हणजे काही वेळेला दुहेरी असते. संतापजनक दुःख हा त्याला शब्द आहे. मी मी थोडी भर घालतो. गेल्या काही काळामध्ये तुमच्यावरती खूप गंभीर पद्धतीची अत्यंत हीन शब्दात टीका पण झाली. तुमच्या तीस चाळीस वर्षाच्या राजकारणामध्ये अशी टीका आम्ही तर कधी बघितली नव्हती. मी स्वतः वीस वर्ष काम करतोय. तर तुमच्या आईवडिलांबद्दल, तुमच्या कुटुंबाबद्दल इतक्या हीन दर्जाची टीका तुमच्या जिल्ह्यातल्या भाजपच्या आमदार गोपीचंद पडळकरांनी केली, तुम्ही काहीच रिॲक्ट झाले नाही, तुमची काय भावना आहे?
काय आहे की क्या बडा तो सबसे दम बडा. मागं मी एकदा कुठंतरी सांगितलेलं की आपलं नाव ऐकलं नाही असं याक बी गाव नाही आणि सगळ्यांना हाणलं नाही तर जयंत पाटील माझं नाव नाही. जाऊ दे, वेळ येईल, टाईम. आम्ही सगळे वाळवे तालुक्यातली माणसं फार हुशार आहेत, दमदार आहेत.
काय काय
वेळ काळ वेळ बघू.
ते करेक्ट कार्यक्रम वगैरे म्हणतात, करेक्ट कार्यक्रम वगैरे म्हणतात.
हं? तो तर. <laughs>